दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. Address: Parishram building, Galaxy photo studio शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
नमस्कार, मी निखिल यशवंत पाटील, ग्रामपंचायत सदस्य लोधिवली. मी लोधिवली गावातील व लोधिवली कॉलनीतील सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो आणि विनंती करतो की येत्या 20 तारखेला आपण सर्वांनी 2 नंबरचं बटन दाबून आमदार महेश बालदी यांना विजयी करायचं आहे. 2 नंबरचं बटन म्हणजे हा आपला विकासाचं बटन आणि तुम्ही ज्या वेळेस 2 नंबरचं बटन दाबायला जाल, महेश बालदींचं मतदानाचं बटन दाबायला जाल, तेव्हा आपल्या डोळ्यासमोर एकच आलं पाहिजे की आपल्या गावात बंद झालेले लेडीज बार हे कुणी केलंय, आपल्या गावात झालेले रस्ते हे कुणी केले, आपल्या गावाचा विकास हा कुणी केलाय, हे बघूनच आपण 2 नंबरचं बटन दाबावं. आणि आपल्या आदिवासी बांधवांसाठी 18 घरकुले ज्यांनी मंजूर केले त्यांनाच आपण विजयी करायचंय. त्यानंतर आपल्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये कुणी दिलेत, लाडक्या बहिणींचा सन्मान कुणी केलाय, या रस्त्याने आपल्या लोधिवली गावातला रस्ता, या रस्त्याने जाताना आपल्याला खूप त्रास व्हायचं, या रस्त्याला होणाऱ्या चोऱ्या याही आता त्या रस्त्यामुळे कमी झालेल्या आहेत. त्यानंतर आता 2 नंबरचं बटन म्हणजे लोधिवली गावाच्या विकासाचं बटन आहे, तर आपण विचार करून 2 नंबरचं बटन दाबून आमदार महेश बालदी यांना विजयी करूया. आणि 23 तारखेला गुलाल हा आपलाच असणार, त्यासाठी आपण सर्वांनी तयार राहूया.
राजकारण चालेल, त्याला कुणी जनतेने बली पडू नका. आज साहेबांचं राजकारण ते विकासाचं राजकारण आहे. आम्ही युवा मोर्चाच्या वतीने एक आम्ही जनतेला आवाहन करत आहोत की बाबा का तुम्ही जातीपाती जे चालले, जाती तेढा निर्माण करण्याचा प्रयत्न जे विरोधक करते त्याला कुणी बली पडू नका, विकासाला महत्व द्या. आणि
युवा मोर्चा तालुका उपाध्यक्ष, जनतेला मी एवढाच आवाहन करतो की या विकास उरण पनवेल खालापूर या विकास कामाकडे बघून जनतेने मतदान करावे.
आज इरसलवाडी इथे जो प्रकरण झाला, रात्रीचे दिवसा माणूस चढू शकत नाही, त्यावेळी सर्वात अगोदर पोहोचणारे व्यक्ती म्हणजे महेश बालदी साहेब होते. आज त्यांच्या तिथे जातीचा समाजाचा कोण नव्हता, पण आपल्या आदिवासी समाजाची लोक होती तिथे. त्यासाठी रात्री 1 ते 2 वाजता साहेब स्वतः गेले, सर्व यंत्रणेचा योग्य वापर केला. पूर्ण वापर केल्यामुळे आज अनेक जीवांचे प्राण वाचले त्या ठिकाणी. त्याच्यानंतर आपण उरण इथला प्रकरण बघितलं, जेव्हा महापूर आला, महापूर आल्यानंतर छातीभर पाण्यातून फिरणारे आपले महेश बालदी साहेब होते. विरोधक तेव्हा कुठे दिसले नाहीयेत. त्याच्यानंतर राम मंदिर जेव्हा स्थापन झाला त्यावेळी हजारो आपल्या आदिवासी समाजातील बांधवांना घेऊन साहेब स्वतः त्यांच्याबरोबर ट्रेनमध्ये प्रवास करून त्यांच्याबरोबर अन्न वगैरे सर्व ते एकत्र केलं, भोजन वगैरे पूर्ण एकत्र केलं. अजूनपर्यंत ह्या आपल्या बघितलं की जे आपले माजी आमदार होते तेही कुठे काय केलं नाही, जे आता अपक्ष उमेदवार तेही कुठे काय केलं नाही. त्याच्यानंतर राहिला विषय आपला हे शिवसमर्थ स्मारक तयार केलं. आज आमच्या अस्मितेचं हे म्हणजे आज आम्ही आमची श्रद्धा आहे, आज दोन्ही गुरु शिष्याचं दर्शन एका ठिकाणी देण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे विरोधकांकडे बोलण्यासारखं काही नाहीये, म्हणून ते समाजाचा विषय करतात. आज या गोष्टी करताना हे म्हणतात आम्ही स्थानिक आहोत, आम्ही स्थानिक भूमिपुत्र आहोत. मग स्थानिक भूमिपुत्र असून हे काय केले जनतेसाठी, हा एक प्रश्न आहे आम्हाला आमचा त्यांना. बाबा तुम्ही स्थानिक स्थानिक म्हणून घेता, पण तुम्ही स्थानिक लोकांसाठी काय केलं? जे तुम्ही नाही केलं ते साहेबांनी केलं. आज विकास बघितला तर असा विकास 5,000 कोटीचा निधी साहेबांनी उपलब्ध करून या पूर्ण खालापूर आणि उरणचा पूर्ण परिवर्तन केलेलं आहे. भूतो न भविष्य असा विकास या मतदारसंघामध्ये झाला आहे. त्याच्यामुळे साहेबांचा विजय निश्चित आहे, त्याच्यामध्ये कुठेही शंका नाही. फक्त आता लीड मोजा, विरोधकांनी फक्त लीड मोजा बाबा हा किती लीडने येतोय ते, कारण पुढच्या 5 वर्षानंतर त्यांच्याकडे उमेदवार नसल्याचं काम चाललंय, युवाचं चाललंय, महिलांचं चाललंय. पूर्ण आम्ही ग्राउंड लेवलला प्रत्येक गावागावात जाऊन करत होतो प्रचार. त्याच्यामध्ये आम्हाला कुठे शंका नाही की बाबा साहेबांचा हे म्हणजे विजय हा नक्कीच आहे.